हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? I hope चांगलेच असाल. तर बघा, काल तुम्ही माझ्या व्हिडिओला जे प्रेम दिलं त्याबद्दल देखील सर्वांची हृदयातून खूप आभारी आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आता म्हणाल ताई, हे काय सकाळी सकाळीच तुझं दही लावण्याचं काम चालू आहे? तर हो ताईंनो, कारण बघा माझ्या लक्षात नव्हतं की फ्रीजमध्ये दूध होतं आणि तरीसुद्धा 1 लिटर दूध आम्ही आज आणलं. मग म्हटलं काय करणार एवढं दूध आज, तर मग खीर पण नाही बनवणार, कारण आज मी नॉनव्हेज रेसिपी शेअर करणार आहे, त्यामुळे मग एवढ्या दुधाचं काय करायचं, म्हणून मग दही लावून टाकलं. आज संडे असल्यामुळे नाश्ता बाहेरूनच श्रीच्या पप्पांनी आणला होता, त्याच्यामुळे नाश्त्याची काही शूट वगैरे नाही. तर डिरेक्टली मी आता तुमच्याबरोबर जे जेवणाचं मी काय आज जेवणासाठी बनवलं होतं तेच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता बघा, मी इकडे जिरा राईस बनवणार आहे. त्यासाठी मी अगोदर हा भात जो आहे तो शिजवून घेतला आणि त्याच्यानंतर मग त्याला फोडणी करणार. तर बघा, काही काही जणं त्याची तुपात फोडणी करतात किंवा मग तेलामध्ये पण करतात. तर आता जर तुपात फोडणी केली तर माझी मुलं अशी वरून तूप टाकलं तर वास आलं तर खात नाही, त्याच्यामुळे मग मी तेलाचीच फोडणी करत आहे. तर त्याच्यामध्ये बघा आता भांडं चांगलं तापलं आहे की त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि जिरे टाकले आणि हा जो स्टीम करून घेतलेला राईस होता तो त्याच्यामध्ये टाकला. जो जिरा राईस आहे तो श्रावणीला फार आवडतो, त्याच्यामुळे कधीकधी तिच्यासाठी मी जिरा राईस बनवत असते. ऋतूला नाही आवडत जिरा राईस, पण श्रावणीला आवडतो. आमच्या घरामध्ये भात खाण्याचे सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहेत. ऋतूच्या पप्पांना, ऋतूला आणि श्रीला या तिघांना कोलम तांदळाचा सुट्टा भात आवडतो. मला आणि श्रावणीला इंद्रायणी तांदळाचा भात आवडतो. तर तो चिकट होतो ना, तर ह्या तिघांना तो आवडत नाही. पण इंद्रायणी तांदळाची टेस्टच फार छान लागते ना ताईंनो. पण ज्यावेळेस मसाले भात बनवायचा असतो तो मी कंपल्सरी इंद्रायणीच तांदूळ वापरते. आता इथे माझा जिरा राईस बनवून झालेला आहे. त्यानंतर बघा, आता मी इकडे फिश तुमच्यासोबत जी रेसिपी आहे ती शेअर करणार आहे. तर फिश फ्रायमध्ये मी पापलेट फ्राय आणि बांगडा फ्राय आज बनवणार आहे. तर अगोदरच ही मी सगळी फिश स्वच्छ करून ठेवली होती आणि मॅरिनेट केली. तर मॅरिनेट करताना मी त्याला आगरी मसाला, लाल तिखट, त्याच्यानंतर कोथिंबीर, अद्रक याची पेस्ट आणि थोडीशी हळद, त्यानंतर मीठ, एवढे सगळं मसाले लावून त्याला एक 2-3 तास छान मॅरिनेट करून घेतलं. बघा, जेव्हा आपण मच्छीला हे सगळे मसाले लावून ठेवतो ना, तेव्हा ती खायला खूप टेस्टी लागते. नाही तर मग आतमध्ये एकदम त्याची टेस्ट लागत नाही आणि असं अळणी अळणी मच्छीचा पीस लागतो खायला. त्याच्यामुळे मग ती मॅरिनेट करून ठेवायची. आता बघा, मी मच्छीसाठी कोटिंग तयार करते, तर त्याला बारीक रवा आणि तांदळाचं पीठ वापरते. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकते टेस्टसाठी, बस, बाकी काही टाकत नाही. तर अशा पद्धतीने हे जे दोन पापलेट आहेत तर मी ते व्यवस्थित कोट करून घेतले त्या पिठामध्ये आणि इथे मी फ्राय करायला ठेवले. एक लक्षात ठेवा, मच्छी फ्राय करताना तवा अगोदर चांगला तापवून घ्यायचा, तेल छान कडकडीत तापवायचं आणि त्याच्यानंतर पूर्ण गॅस जो आहे तो बारीक करायचा आणि मग ही फिश जी आहे ती बारीक गॅसवर एकदम फ्राय करायची. त्याच्यामुळे ती कुरकुरीत पण छान होते, क्रिस्पी, आणि आतमधून देखील तळली जाते. तुम्ही जर मोठ्या गॅसवरती मच्छी तळायला घेतली तर ती वरून पटकन करपते आणि आतमध्ये ती तशीच कच्ची राहते. तर बघा, आता इथे दोन्ही माझे पापलेट फ्राय करून झाले. त्याच्यानंतर हे बांगडा फ्राय मी तुम्हाला दाखवते इथे, ती पण त्याच पद्धतीने मी करते. कोटिंगसुद्धा तेच तांदळाचं पीठ आणि रव्याचं त्याला लावते. मच्छी बघा, मटणापेक्षा चिकनपेक्षा मच्छी खायला खूप हेल्दी असते असं म्हटलं जातं. लहान मुलांना तर मच्छी अवश्य द्यायची, कारण मच्छी खाल्ल्यामुळे लहान मुलांचा बौद्धिक विकास चांगला होतो, त्यांची मेमरी शार्प होते. त्यामुळे मच्छी हे जास्त प्रमाणात खावी मटण किंवा चिकनपेक्षा. मटण बघा तुम्ही कधीतरी महिन्यातून एकदा खा, चिकन जरी तुम्ही खाल्लं तरी चालेल, पण मटण जास्त खायचं नाही, कारण मटणामधून एवढे काही प्रोटीन्स आपल्या शरीराला मिळत नाही. पण चिकन आणि मच्छी आणि अंडं या तिन्हीमधून भरपूर प्रोटीन्स आपल्याला मिळतात. तर बघा, आता जेवण बनवून झालं की मी लगेच इथे पडलेली जी थोडी काही भांडी होती ती साफ करून घेतली. म्हणजे म्हटलं जेवणानंतर आपल्याला जास्त त्रास पडणार नाही किंवा मग दुपारी श्रावणीनी भांडी घासली तर तिला देखील कंटाळा नको यायला, म्हणून मग मी अगोदरच सगळी ही भांडी जी आहेत स्वयंपाकानंतरची साफ केली. आता ही वेळ आहे बघा ताईंनो संध्याकाळी 5ची. तर आम्ही निघालो आहोत बाहेर. आता कुठे चाललो आहोत ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे शेअर करणारच आहे. तर आज रविवारचा दिवस, शनिवार आणि रविवार दोनच दिवस स्त्रीच्या पप्पांना सुट्टी असते, त्यामुळे या 2 दिवसामध्ये मला काही कामं असतात ती करून घ्यावी लागतात. आता हे आहे आमच्या इथे जवळ जनता मार्केट. तर हे अतिशय सुंदर मार्केट आहे. सगळी होलसेलचे शॉप तुम्हाला इकडे बघायला मिळतील. एकदा मी हा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत अपलोड करेन. माझं घड्याळ बिघडलं होतं, ते इथे मी व्यवस्थित करून घेतलं. त्यानंतर मला बघा झाडांना पाणी मारण्यासाठी बॉटल हवी होती, स्प्रे बॉटल, तर तीच घ्यायला मी आज इकडे शॉपमध्ये आलेले आहे.
बॉटल खराब
4-5 बार मैंने लेके गई है. पैसे इतना ही है क्या ये? और अच्छा वाला?
ये अच्छा ही है, वन पीस में सिलिकॉन है फुल.
ये कितने का?
ये 220 का है. ये 180 का है.
और वो वाला? क्या फर्क है प्लास्टिक का?
थोड़ा बड़ा भी है,
1.5 या 2 लीटर है.
प्लास्टिक में फर्क है. हाँ.
लास्ट बड़ा भी है और थोड़ा सा ये भी थोड़ा सा, बाकी ये भी फर्स्ट है, ये भी
ये भी अच्छा है.
अच्छा है।
बताओ ना जरा. सेठ किधर गया? छुट्टी?
भाई किधर गए भाई?
ठीक है.
ये फंक्शन है ना, शादी.
हाँ, क्या चल रहा है?
शादी शादी में गया.
शादी.
ये क्या है?
ये एयर के लिए.
एयर के लिए अभी तो निकला है।
क्या
किसका
मतलब स्प्रे तो यहाँ से ही होगा ना?
हाँ, स्प्रे ऐसे ही होगा।
हाँ, उसे ही होगा, पर उसे एयर करना पड़ेगा. हाँ,
क्वालिटी किसका अच्छा है दोनों में से?
दोनों एक ही कंपनी एक ही चीज़ है, खाली साइज छोटा बड़ा है.
साइज छोटा पड़ेगा.
हाँ, वो 1.5 है और 2 लीटर है.
वो
देख लो. 1, 2, 3.
संजय इधर, ओ संजय.
हा ब्ल्यू कलर बरा आहे.
चांगला वाटतो ना. तर बघा, हे जनता मार्केटमध्ये आमचं नेहमीचं ठरलेलं दुकान आहे. इथे प्लॅस्टिकचे आयटम, कंटेनर्स वगैरे खूप छान छान मिळतात. कुंड्या झाडांसाठी किंवा जे पण तुम्हाला कोणते टिफिन, लहान मुलांचे बॉटल्स, एवढं सगळं सामान असतं या शॉपमध्ये आणि खूप छान आणि होलसेलमध्ये इथे मिळतं सामान. तर नेहमी आम्ही इकडूनच घेतो. तर माझा स्पॅच्युला पण खराब झाला होता, तो देखील मी घेतला आणि ही पाण्याची बॉटल घेतली. आता ही पाण्याची बॉटल मला 180ला भेटली. छान आहे बॉटल, 1.5 लिटरची आहे बॉटल आणि ती दुसरी होती ऑरेंजवाली, ती होती 2 लिटरची. तर त्याच्यानंतर आता आम्ही इथे सँडविच कॉर्नर आहे, तर इथे सँडविच, लस्सी, छास खूप छान मिळतो. तर बघा, इथे मी तुम्हाला शेअर केलं, हरिओम म्हणून त्याचं नाव आहे जनता मार्केटमध्ये. तर आम्ही नेहमी इथून लस्सी पण पार्सल घेतो. तर आता श्रावणीसाठी, ऋतूसाठी मी इथून सँडविच पार्सल घेतले. आम्ही दोघांनी लस्सी पिली आणि तिथून मग मी भाजी घेण्यासाठी इकडे आले भाजी मार्केटमध्ये.
कितीला आहे? कितीला म्हणतात?
ते बघा चांगलं. आणि पालक कसा आहे? घेते पालक आता करायला, फ्रेश आहे चांगला. मग का तो मला वाटलं तेच आहे. चांगली आहे नाही? हा हा किती 20ला आहे पालक? चांगली द्या कळलं.
एक नंबर भेटेल. आणि काय?
आणि पापडी कशी आहे?
पापडी 20 पाव, 30ची अर्धा घ्या.
नाही अर्धा नको, पाऊस घ्या.
पाव. अजून काय?
बघा कसे टाकताय
वांगे कसे दिले?
वांगे 20 पाव, 30ची अर्धा.
हे बघा दादा.
एखादी गाडी येणार आहे एखादी. आणि काय? हे किती?
गवारी कशी आहे?
0.75 किलो. हे घ्या 0.75 किलो. गवार 30 रुपये पाव, 30.
तर बघा, हे जनता मार्केटमध्येच भाजी मार्केट आहे. ते सगळ्या प्रकारच्या इथे भाज्या मिळतात, पालेभाज्या, फळभाज्या, त्याच्यानंतर तुम्हाला हवं ते म्हणजे काकडी, टोमॅटो वगैरे सगळं मिळतं इथे. एकाच ठिकाणी सगळं आपल्याला अवेलेबल होतं. तर सगळी खरेदी झाली, मग आम्ही घरी आलो. त्यानंतर जी बॉटल घेतली होती त्याचा डेमो कसा आहे म्हणून श्रीचे पप्पा इथे झाडांवर स्प्रे करत होते.
चारी बाजूनी होतं, फक्त जरा प्रेशर असा जोरात नाही.
तो आगारोचा जो आहे ना तो खूप छान आहे.
आहे ना,
हो, मी पाहिलेला, म्हटलं बघू नंतर घेऊ आता तात्पुरता तरी हा.
असं प्रेशर करून ठेवायचं ना.
त्याला वरतून द्या ना त्या साईडला, इथे वरती वरती.
काय झालं? दिलंय की काय? असंच येतो त्याचा फवारा.
हा असाच फवारा असतो.
हां.
त्यानंतर बघा आता संध्याकाळची वेळ झाली होती, म्हटलं इथे आता पहिल्यांदा चहा ठेवावा, मग ज्या बाकी आपण भाज्या वगैरे आणल्या त्या मला धुवून साफ करून ठेवायचे. पण सगळ्यात पहिल्यांदा चहा, कारण दिवसाची सुरुवात चहा घेऊनच होते आणि संध्याकाळी पण चहा घेते. दिवसातून 2 वेळा मला चहा हा लागतोच. आणि आज श्रीचे पप्पा पण घरी आहेत, तर त्यांच्यासोबत म्हटलं चला चहा घ्यावा. मग इथे मी चहा ठेवते, अद्रक वगैरे खिसून टाकलं. त्याच्यानंतर ज्या काही भाज्या आणलेल्या होत्या तर त्या भाज्या म्हटलं व्यवस्थित धुवून सुकवून घ्याव्या, ज्या नीट करायच्या त्या नीट करून ठेवाव्या. कारण बघा उद्या आहे सोमवार आणि मग मुलांचे स्कूलची वगैरे सगळी घाई, श्रीच्या पप्पांच्या कामाची घाई, मग सगळा गोंधळ उडतो. म्हटलं बाकी ज्या नीट करायच्या त्या नीट करून ठेवाव्या आणि ज्या धुवून मी बघा सगळ्या या भाज्या तुम्हाला याच्या अगोदर पण शेअर केलेल्या आहे मी व्हिडिओमध्ये. जेव्हा पण भाज्या आणते तेव्हा सगळ्या व्यवस्थित अशा धुवून मग मी त्या फॅनखाली एका कपड्यावरती सुकवायला ठेवते. कारण बघा बाजारामध्ये कित्येक प्रकारची लोकं भाज्या घेण्यासाठी येतात. प्रत्येक भाजी टोमॅटोला म्हणा हात लावतात, भेंडीला जी भाजी असेल तिला हात लावून बघितलं जातं ती कशी आहे. मग त्यामुळे भाज्या मार्केटमधून आणल्यानंतर स्वच्छ करणं आवश्यकच असतं. तर ज्या काही फळभाज्या आहेत तर त्या मी सगळ्या धुवून अशा साफ करून सुकवून मग फ्रीजमध्ये ठेवते. फक्त पालेभाज्या त्या नीट करून ठेवते आणि ज्यावेळेस आपल्याला करायचेत त्यावेळेस त्या धुवून घेते मग, कारण पालेभाजी धुतली तर मग ती टिकत नाही. कोथिंबीर म्हणा, पालक, मेथी या फक्त धुवून व्यवस्थित स्टोरेज करायच्या. बाकी ह्या ज्या फळभाज्या आहेत त्या धुवायच्या आणि सुकवून मग स्टोरेज करायच्या, असं पद्धतीने मी करते. आता तोपर्यंत भाज्या धुवून होईपर्यंत माझा चहा देखील इकडे बनवून झालेला होता. मी चहा देत होते ऋतूच्या पप्पांना आणि माझ्यासाठी गाळला. तोपर्यंत ऋतूला म्हटलं त्या धुवून ठेवलेल्या सगळ्या भाज्या आहेत त्याचं पाणी निथळलं होतं तर त्या कपड्यावरती सुकत घालून घे. तर माझा हा स्कार्फ आहे तो मी फक्त भाज्या सुकवण्यासाठीच केलेला आहे. तर आता इथे बघा माझी कसुरी मेथी संपली होती. तर जास्त पण आपण पाव किलो अर्धा किलो आणली ना तर ती वेस्टेज जाते, तर त्याच्यामुळे मी असे छोटे छोटे पाऊच आणते. ओव्हनमध्ये ती जरा थोडी कडक करते आणि थंड झाली की मग या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. आता पुढे पालेभाज्या नीट करायला बसल्या. या दोघींना पण म्हटलं चला बसा. यांची बघा लहान मुलांसारखी भांडणं.
दाखव तरी.
दाखव ना दिदू, दाखव.
नाही नाही, माझी घे. अरे दाखव.
अगं नाही घे, दाखव म्हणतीये ना ती.
हा दे.
अशीच भांडणं कराय. काय आहे ते?
दे.
ते देवीला लावलेलं ना?
कशाच आहे? माहित नाही तो. तुला कसं माहित तुझा आहे हा? माझ्या नाही बोलली.
काय आहे दाखव, मी त्या दाखव, मी सांगते काय
हे.
ते. तुझा हे होतं ना हातातलं
हा मग चल माझा आहे.
तुटलेलं. तर बघा कोणाकोणाची मुलं अशी आहेत. माझी मुलं पण अशीच छोट्या छोट्या गोष्टींवरून त्यांची लुटूपुटूची भांडणं असतात. ते आणि एकामेकांशिवाय करमत पण नाही आणि भांडल्याशिवाय राहत पण नाही, अशी यांची बघा तऱ्हा आहे. तर ताईंनो, कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेही छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.